खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षांकडून डॉक्टर सुनील पाटील थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी कालच पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांची एक बैठक घेतली. या बैठकीला कार्यकर्त्यांसोबत पक्षाचे जे नेते आहेत ते सुद्धा उपस्थित होते. त्या बैठकीत नेमक्या तटकरेंनी काय सूचना दिल्या, कशा पद्धतीचं भविष्यातलं नियोजन असणार आहे, कारण अगदी कमी कालावधी राहिला आहे, एक चार दिवसानंतर निवडणुकीला सामोरं जायचं आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचं आणि मित्र पक्षांचं नेमकं प्लॅनिंग काय आहे, कशा पद्धतीने रणनीती असणार आहे, सुनील पाटील यांना विजयापर्यंत न्यायचं आहे तर त्यासाठी कशा पद्धतीने कार्यकर्ते काम करतात, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या निवडणुकीचं काम सध्या सुरू आहे, त्या कर्जत मतदारसंघाच्या राष्ट्रवादीच्या अध्यक्षा अश्विनीताई पाटील आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात नक्की कशा पद्धतीने राष्ट्रवादीचं आणि मित्र पक्षांचं नियोजन सुरू आहे आणि कशा पद्धतीने निवडणुकीची रणनीती आखली जाते. ताई, काल तटकरे साहेब आले होते खोपोलीत, पक्षाचे उमेदवार असतील किंवा तुमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्या प्रमुखांची एक बैठक घेतली. खरं तर तटकरे साहेबांनी शाळाच घेतली सगळ्यांची, अशा प्रकारच्या बातम्या आहेत. माध्यमांशी बोलतानाही त्यांनी तशा प्रकारचे संकेत दिले होते. नक्की काय, कशासाठी साहेब आले होते? अठ्ठावीस तारखेला पक्षाचे अध्यक्ष येणार आहेत तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा, कशा पद्धतीने प्रचाराचं नियोजन आहे आणि तटकरे साहेबांनी नेमकी कशा पद्धतीने शाळा काल घेतली होती?
दोन हजार पंचवीसच्या आपल्या खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची जी आता रणधुमाळी चालले, या रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे आणि ही अंतिम टप्प्यात आल्यानंतर आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब हे काल एक आढावा बैठक त्यांनी आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये साधारण प्रत्येक उमेदवारांच्या तयारी कुठपर्यंत आल्यात, आमच्या पक्षाचे जे आता थेट निवडणुकीसाठी उभे असलेले डॉक्टर सुनील पाटील हे सर्वच ठिकाणी उमेदवार राहणार आहेत. तर सर्वच पदाधिकारी असतील आणि जे नगरसेवक पदाला उभे उमेदवार म्हणून जे आता आहेत, ह्या सर्व उमेदवारांच्या तयारीचा आढावा घेऊन त्यांनी सर्वांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन झालं पाहिजे. जे तुमचं नियोजन आहे त्याच्या ब-, बरोबर काकणभर सरस हे नगराध्यक्ष पदाचं झालं पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी अनेक महत्त्वाच्या सूचना दिल्या आणि साधारण गेले चार वर्ष आपण पाहतोय की ज्या पद्धतीने कर्जत आणि खोपो कर्जत विधानसभेमध्ये जे सत्ता सत्तेवर असलेले लोक ज्यांनी प्रशासनामध्ये केलेली ढवळाढवळ किंवा प्रशासन चालवत असताना जे ज्या पद्धतीने त्याच्यातले इंटरफेअर हे सर्वसामान्य जनतेला पोषक नाही आहे आणि असं वातावरण राहिलं तर मग कुठेतरी आपली लोकशाही ही हुकुमशाहीकडे झुकल्यासारखी वाटते. लोकांना स्वातंत्र्य मिळत नाही, इथे घराणेशाहीला थोडीशी चालना दिल्यासारखी वाटते. मग हे जर कुठेतरी थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या पक्षाचा उमेदवार हा निवडून आणणं किती महत्वाचं आहे, या महत्वाच्या सूचना सर्वांना दिल्या गेल्या. अतिशय थोड्या मतांनी मागची आमची विधानसभा हातातून निसटली आणि त्याचे परिणाम आता आपण सगळे पाहतो. ह्या सगळ्याचा ओहापोह तिथे झाला आणि त्या दृष्टीने अतिशय सावधतेने आणि अतिशय जोशाने आपण कसं काम करायचे सूचना दिल्या गेल्या.
ताई, तटकरे साहेबांनी प्रचंड म्हणजे तुम्ही काही गोष्टी बंद खोलीत सगळी चर्चा होती आणि माध्यमांनी तिथं काय अलाव केलं नव्हतं, पण तटकरे साहेबांनी अतिशय परखड आणि कडक शब्द सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. कोणी इकडे तिकडे पदाधिकाऱ्यांनी इकडे तिकडे कोणी पॅनल टू पॅनल मी खपवून घेणार नाही इथपर्यंत माध्यमात सगळी माहिती आहे. किती जबाबदारी वाढलेली आहे, किती मोठा आता साहेबांनी इतक्या सगळ्या गोष्टी केल्यात, आता म्हणजे जबाबदारी तर वाढलेली आहे आता
थोडक्यात ही निवडणूक साहेबांनी हातात घेतली. साहेब स्वतः जर का जातीने या निवडणुकीत उतरणार असतील तर एक पक्षाचे पदाधिकारी म्हणून तुमची आणि जी कोणी कार्यकर्ते इथे काम करतात त्यांची कितपत जबाबदारी वाढली आहे?
सगळ्या सगळ्यात सगळ्यांची जबाबदारी वाढली आता.
सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. प्रत्येक उमेदवार नव्हे तर पक्षाचा प्रत्येक घटक याच्यामध्ये तयारीला लागलेला आहे आणि विजय हा निश्चित करायचाच आहे. नव्हे आज रोजी विजय आहे आणि तो कसा खेचून आणायचा आहे अशा पद्धतीने इन्स्ट्रक्शन दिल्या गेलेले आहे.
ताई, अजून एक तटकरे साहेबांनी सांगितल्याचं कळतंय, विस्कळीतपणा जरा जरा मधल्या काळात होता.
हम्म.
ते त्यांनी अशा पद्धतीच्या बोलताना अशा पद्धतीने सांगितलं की मला रोज राज्यातले रिपोर्ट येतात अध्यक्ष म्हणून, तसे खोपोलीचे सुद्धा येतात आणि विशेषतः माझं खोपोलीवर लक्ष असल्यामुळे वार्ड वाईज माझ्याकडे सगळे अपडेट्स आहेत आणि ज्या पद्धतीने काही गोष्टी चुकीच्या होत आहेत त्या झाल्या नाही पाहिजेत आणि जो थोडासा विस्कळीतपणा होता तो रुळावर आलाय आता, परंतु सगळं नीट झालं पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सुद्धा साहेबांनी केल्या.
हम्म.
नक्की काय झालं होतं, काय गडबड होती नक्की मागच्या काळात आणि आता सगळं रुळावर आलंय का?
नाही, संघटना आमचे उमेदवार ज्या वेळेला आमचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ गारे यांनी हे अगदी थोडक्या मताने गेली, त्यामुळे लोकांच्यात थोडीशी एक बाबा उदासीनता होती आणि त्या उदासीनतेमुळे कसं झालं होतं की संघटनेकडे थोडंसं संघटनेमध्ये कोणी स्वतःहून काही गोष्टी करायला धजावत नव्हतं. पण आम्ही मला आम्ही मानलं पाहिजे की सुधाकर भाऊंनी सुद्धा स्वतःचा पराजय पचवून ज्या पद्धतीने संघटनेसाठी आता वेळ द्यायला सुरुवात केली, आता नव्हे ती तर त्यांनी दुसऱ्या दिवसापासूनच ते कामाला लागले. पण मध्ये नवीन प्रवेश, नंतर वारंवार होणाऱ्या त्यांच्या बैठका, प्रत्येक कार्यकर्त्याची जिथे काही लोकांना मता काही वॉर्डांमध्ये मतं कमी पडली तर तो उमे तिथला तो प्रमुख जो आहे वार्डातला तो खचून गेलाय का, या सगळ्याचा सुधाकर भाऊंनी काळजी घेतली. ठीक आहे बाबा, आता आपण कमी पडलोत पण इथून तू पुढे कमी पडू नको. त्यांनी तळागाळात जाऊन सुद्धा भाऊंनी संघटनेचं काम वाढवण्याचं काम आता हाती घेतलं इलेक्शन पूर्वी, त्यामुळे आणि नवीन नवीन प्रवेश करून घेतले. यामुळे काय झालं की आता एक पक्षामध्ये अं, म्हणजे एक उत्साह आणि काम करण्याची उर्मी उर्मी नव्याने जागृत झालेली आहे.
सुधा भाऊंचं तटकरेंनी तटकरे साहेबांनी बोलताना खूप कौतुक केलं का, म्हणजे आता तुम्ही उल्लेख केला म्हणून विचारतो, पराभूत झाल्यानंतर सुद्धा त्या मानसिकतेत न राहता मोठ्या जिद्दीने ते बाहेर पडले आणि ज्या खोपोलीत ते साडेचार पाच हजार मतांनी साडेपाच हजार मतांनी काहीतरी मागे होते ती खोपोली जिंकायचा निर्धार करून ते उतरले.
हम्म हम्म
कार्यकर्त्यांनी कितपत साथ दिली पाहिजे त्यांना?
अगदी म्हणजे जर का एखादा उमेदवार जर स्वतः पडून जर कार्यकर्त्याला सांगतोय की तुझ्या वार्डात जरी मतदान कमी झालंय तरी झालं गेलं जाऊ द्या आणि आपण, तर मग ती आपोआपच कार्यकर्त्याची जबाबदारी आहे की नाही माझ्यावर विश्वास टाकलाय पुन्हा भाऊंनी आणि मग आम्हाला त्यांच्यापेक्षा डबल काम करून दाखवलं पाहिजे, अशी प्रत्येक कार्यकर्त्यात ती भावना तयार होते आणि मग माणूस कामाला लागतो. आणि तो उत्साह आम्हाला तटकरे साहेबांकडून आणि घारे साहेबांकडून म्हणजे आधीच्या संघटनेला तो वाटला आणि आम्ही सर्व नवीन लोक आणि सगळेच आता त्या पद्धतीने कामाला लागलो.
कालच्या तटकरे साहेबांच्या दौऱ्यामुळे तटकरे साहेबांच्या तटकरे साहेबांनी टॉनिक दिले, एक इंजेक्शन दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता जे काठावर असणारे किंवा उन्नीस बीस करणारे किंवा ज्यांच्यावर अविश्वास, आपण काही गोष्टी मी नावं घेत नाही, पण अशा काही माणसं आहेत ते मात्र आता कुठल्याही गडबडी करू शकणार नाही.
हम्म. नाही, आता कसं असतं की काही कधी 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 खूप अशा ह्याच्यामध्ये अफवा असतात, कधी कधी खरंच तसं घडलेलंच असतं असंही नसतं, काही अफवा सुद्धा असतात की बाबा यांनी हे काम नाही केलं, त्यांनी ते, पण आपण कधी कधी स्वतःही आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे का बाबा मी इथे कुठे कमी तर नाही ना पडलो म्हणून हा माणूस माझा बाजूला गेलाय का. तर अशा गोष्टीचा संपूर्ण संघटनेमध्ये तसा अभ्यास झाला आणि वरती अजून तुम्ही म्हणालात साहेबांनी टॉनिक किंवा काय इंजेक्शन ज्या पद्धतीने तुम्ही भाषा वापरले त्या पद्धतीने सगळे आता कामाला लागले, ते सगळं बाजूला ठेवून.
तुम्ही इतक्या निवडणुका बघितल्या, तुम्ही देखील नगरपालिकेत काम केलेलं आहे, ह्या निवडणुकीकडे तुम्ही आता कसं बघता, किती सकारात्मक बघताय?
हम्म
राष्ट्रवादीचं इतकं खरोखर चांगलं वातावरण आहे का? काय तुम्हाला काय तुम्हाला तुम्ही फिरता सगळीकडे?
निश्चित पूर्वीच्या आणि आताची नगरपालिका म्हणजे नगरपालिका नव्हे निवडणुकींमध्ये फरक आहे. पूर्वी आता थोडंसं या निवडणुकांमध्ये नवीन पिढीचा हस्तक्षेप झालेला आहे. दुसरी गोष्ट, नवीन नवीन लोक उदयाला येऊन संघटनेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि एक आमचे जे तटकरे साहेबांचं हे जे व्यक्तिमत्व आहे, हे त्यांनी एवढ्या वर्ष आम्ही पाहतोय की त्यांचं कार्यकर्त्यांच्या खांद्यावर हात ठेवून वागणं आणि त्यांची संयमी वृत्ती, एवढ्या मोठ्या मोठमोठी पदं त्यांनी म्हणजे ते आज देशाचं त्यांनी नेतृत्व केलं खासदार म्हणून, त्यांनी महाराष्ट्रामध्ये अर्थ खात्यापासून ते सगळीच खाती त्यांनी कॅबिनेट दर्जाची त्यांनी उपभोगली. पण त्यांचं जे संस्कार आणि त्यांचं जे तळागाळातली जी वावरण्याची पद्धत आहे तर ही पाहिली तर आमच्या ह्या नव नवीन पिढीला त्याचं ते आदर्श राहणार आहे. आणि त्या आदर्शामुळे राष्ट्रवादी पक्ष हा कधीही संयम सोडून वाग न वागणार असा एक पक्ष निर्माण झालेला आहे. आणि त्या विश्वासाने तेव्हा आणि आता तशीच वाटचाल चाललेली आहे. मग आज नवनवीन पक्ष जसं की भारतीय जनता पार्टी मध्ये जाण्याचा ओघ अतिशय असताना सुद्धा म्हणजे बाबा सत्तेतला पक्ष, कामं व्हायला पाहिजेत कार्यकर्त्यांची, आम्हाला तिथे काम करण्याची संधी आहे, विकास करणे, असं एक वातावरण जे संपूर्ण देशभरामध्ये चालू असताना सुद्धा आम्ही आमच्या पक्षाचा राष्ट्रवादी पक्ष रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्टपणे जे काम करतंय ते जर पाहिलं तर आम्ही आहोत त्याच स्थितीत आहोत.
ताई, एक दोन प्रश्न फक्त विचारून आपण संपवू. मला तुम्ही विधानसभा मतदारसंघाच्या प्रमुख आहात, या मतदारसंघात तीन नगरपालिका लढताय लढतोय आपण, म्हणजे माथेरान, कर्जत आणि खोपोली.
हम्म.
तुम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जात आहे. शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांचा पक्ष असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल, दोन मित्रपक्ष तुमचे खोपोलीत सोबत आहेत. परंतु झाले असं की अनेक वार्डांमध्ये तुमच्या विरोधात उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे, शेका पक्षाचा उमेदवार आहे किंवा शेका पक्षाच्या विरोधात तुमच्या पक्षाचा उमेदवार आहे, तर तुम्ही एकत्र लढताय तर ही वेळ का आली? कारण काल तटकरे साहेबांनी तशा पद्धतीचं ते गोंधळ जे झालं, जे काय आलं, तर हा गोंधळ झालाच कसा मुळात?
ठाकरे गटाने तुम्हाला पाठिंबा दिला काय, काढून घेतला काय, परत दिला काय, ही सगळी गोंधळाची परिस्थिती का झाली? इतकं सगळं चांगलं वातावरण होतं, नेमकं काय चुकलं आणि काय चुकलं जे चुकायला नको हवं होतं?
ते असं झालं की पहिली गोष्ट आमची उमेदवारी उशिरा जाहीर झाली. उमेदवारी उशिरा जाहीर झाल्यामुळे, कारण अनेक मंडळी ही रेसमध्ये होती आणि मग तिकीट जाहीर झाल्यानंतर थोडासा नाही म्हटलं तरी थोडासा हलगर्जीपणा आमच्याकडून झालेला आहे. नाही हा, तर आता जी नंतर ते आम्ही रुळावर आणण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी ते रुळावर आलंय.
आता रुळावर आले का सगळं?
आणि जी परिवर्तन आघाडी आहे यांचे सर्व नेते एकत्र आले, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सुद्धा सांगितलं की जिथे जिथे आपल्याला संधी आहे तिथे तिथे आपले उमेदवार निवडून येण्यासाठी ती लोकही आम्हाला मदत करणार आहेत. आणि नगराध्यक्ष पदाचं म्हटलं तर नगराध्यक्ष पदाला सर्वच मंडळी मदत करणार आहे. परिवर्तन आघाडीनी ती जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि आता आमच्याकडे सर्व चाललेलं आहे.
ताई, काल तटकरे साहेबांनी माध्यमांशी बोलताना एक स्पष्टपणे असा उल्लेख केला की चार वर्ष ओरबाडण्याचं जे काही काम सुरू होतं, टक्केवारीचं राजकारण तुम्ही प्रतिनिधित्व केलंय नगरपालिकेत, मोठ्या प्रमाणात टक्केवारीचं राजकारण होतं आणि चार वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यामुळे कारभार प्रशासक आणि मुख्याधिकाऱ्यांच्या हातात होता आणि त्याच्यात जो कंट्रोल होता तो जे कंट्रोलच्या माध्यमातून ज्या चुकीच्या गोष्टी झाल्या त्या थांबवायच्यात आपल्याला म्हणून परिवर्तन करायचे, अशा प्रकारचं एक तटकरे साहेबांनी आमच्याशी बोलताना त्यांनी एक वक्तव्य केलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
कशा पद्धतीचं आवाहन कराल? जे चाललंय ते सगळ्यांच्या समोर आहे, चार वर्षात झालेलं सगळं चित्र लोकांच्या समोर आहे, हे थांबवण्यासाठी आणि तुम्हाला संधी द्यावी तुमच्या पक्षाला म्हणून काय आवाहन कराल?
हम्म. काल आमच्या प्रदेशाध्यक्षांनी अगदी सांगितलं की जर का आपल्याला हे सर्व तुम्ही विचारलेला प्रश्न मधलं मार्मी हे सगळं जर थांबवायचं असेल तर सुनील पाटील म्हणजे स्पष्ट त्यांनी आवाहन केलं की तुम्हाला लोकाभिमुख राहून काम करावं लागेल आणि तुम्ही लोकांसाठी काम करायचं, त्याच्यावरती कंट्रोल संपूर्ण फक्त तुमचं वैयक्तिक न राहता किंवा असं ज्या पद्धतीने आता काम झालं तसं चार वर्षात ओरबाडण्याचं ते न राहता आम्ही स्वतः विकासात्मक कामामध्ये आम्ही स्वतः आमचं तिथे हे राहणार आहे, अंकुश राहणार, जिल्हाध्यक्षांचा अंकुश राहणार, पार्टीचा अंकुश राहणार आणि इथे बसलेले सर्व नगरसेवक निवडून येणार आहेत. यांच्या प्रत्येक वार्डातल्या का विकास कामावरती आम्ही हे ठेवून आपल्याला सामोरं जायचंय, असं स्पष्टपणे सूचना आमच्या प्रदेशाध्यक्षांनी दिलेल्या आहेत.
ताई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा यांची खोपोली सभा होते, तटकरे साहेब देखील त्या सभेला असणार आहेत.
हम्म. हम्म.
ही सभा राष्ट्रवादीसाठी किती महत्त्वाची आहे आणि ह्या सभा ही टर्निंग पॉईंट ठरेल सुनील पाटलांसाठी?
हम्म. निश्चित निश्चित.
आज आमचे जे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे सर्वे सर्वा जे अजितदादा येणार आहेत, त्यांच्या येण्याने त्यांचं असलेलं प्रशासनावरचं प्रभुत्व, त्यांची त्यांचा वक्तशीरपणा, त्यांनी सांभाळलेली आज राष्ट्रवादीची धुरा सर्वच म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी जवळजवळ सत्तर टक्के त्यांना मिळालेल्या सीटमधल्या सत्तर टक्के सीट या अजितदादा त्यांच्या पक्षाच्या निवडून आणलेल्या आहेत. हा जनतेने दाखवलेला अजितदादांवरचा विश्वास आहे आणि या विश्वासाला सार्थ करत आम्ही असताना त्यांचे विचार आणि त्यांची जे आव्हानं आहेत ही खोपोलीकर ऐकतील आणि आमच्या पक्षाला नक्कीच विजयाकडे नेऊन सोडतील असं मला वाटतं त्यांच्या या सभेमुळे.
या होत्या खोपोलीच्या ताई, अर्थात अश्विनीताई पाटील, त्या पक्षाच्या प्रचाराच्या एक मोठी धुरा त्यांच्या हातामध्ये आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे काल आले होते आणि त्यांनी बऱ्याच गोष्टीचा आज उहापोह केलेला आहे. ह्यांचे इंटरव्ह्यू पक्षासाठी देखील महत्त्वाचे आहे, प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्यासाठी आणि खोपोलीकरांसाठी. राष्ट्रवादी कशा प्रकारे आगामी काळात आणि आत्ता उतरलेले आहे मैदानात, ह्या सगळ्या गोष्टीचा अश्विनी त्यांनी चांगला अतिशय मार्मिकपणे उल्लेख केलेला आहे. सुनील पाटील यांच्यासाठी त्यांनी लोकाभिमुख उद्या काळात असलं पाहिजे अशी देखील तटकरे साहेबांची अपेक्षा आहे आणि ते सुनील पाटील ते करू शकतात. तो रस्त्यावरचा मग प्राणी आहे, माणूस आहे, सगळं आहे. ताई, तुमच्या पक्षाला प्रचंड शुभेच्छा.
धन्यवाद.